एक राजपूर नावाचं गाव होतं. त्या गावामध्ये मनीष नावाचा मुलगा राहत होता. मनीष याचं लग्न जुळवायचं काम सुरू होतं. लग्न जुळवण्यासाठी एक दुसऱ्या गावामध्ये मनीष आणि त्याचं कुटुंब जातं. मुलगी दिसायला एकदम सुंदर होती, त्यामुळे मनीषला मुलगी खूप आवडते. मनीष हा वायरमॅनचं काम करत होता. तो सरकारी नोकरीला होता, त्यामुळे त्याचं व्यवस्थित सुरू होतं. लग्नाची जुळणी केली जाते. मनीष तर आणि मुलीचा सपनाचं लग्न ठरवलं जातं. मनीष आणि सपनाचं दोघांचेही धूमधडाक्यामध्ये लग्न पार पडतं. मनीषच्या कुटुंबामध्ये आई आणि वडील आणि तो असतो. वडील आणि आई वडील हे वयस्कर असतात, त्यांना काही काम होत नसतं. एक दिवस होतं असं, मनीष जेव्हा डी पीपाशी जातो कामावर, तर काम करत असताना तो डी पीला चिटकतो आणि दुर्दैवी त्याचा मृत्यू होतो. हे जेव्हा सपनाला समजतं, तिला आश्चर्याचा धक्का बसतो. लग्नाला फक्त तीन महिने झाले होते आणि खूप मोठे संकट सपनावर आले होते. तिचे नाव मनीष याचा मृत्यू होतो. मनीषचा अंतिम संस्कार केला जातो. मनीषचा मृत्यू होऊन एक महिना झाला होता, पण सपना ही घरामध्ये राहत होती. आपल्याच विचारात ती असायची. आपल्यावर आपल्यावर लग्न झालेलं आहे, एवढं मोठं संकट आले आहे, आता दुःख तिच्यावर खूप मोठं दुःखाचा डोंगर होता. घरची जबाबदारी कुणी घ्यायची असा प्रश्न तिच्यापुढे होता. मनीषचे आईवडील हे वयस्कर असल्यामुळे त्यांना काही काम होत नव नव्हतं. तर मग सपना ठरवते, आपण घराच्या बाहेर पडायचं. सर्वात आधी तर मनीषच्या मित्रासोबत सपना एका सरकारी ऑफिसमध्ये जाती आणि तिचं काही डोलचं पैशाचं काही काम होतं होतं का हे बघती. पण तिथे गेल्यानंतर अधिकारी पैसे मागतात, पण सपनाकडे पैसे देण्यासाठी पैसे नसतात. खूप वेळेस सपना त्या कामासंदर्भात ऑफिसला जाती, पण तिचं काम काही होत नाही. त्यामुळे तिला काय करावं काहीच समजत नाही. खूप दिवस गेल्यानंतर त्यातला एक अधिकारी सपनाला बघतो आणि पहिल्या दिवसापासून त्या अधिकाऱ्याला सपना आवडायला लागली होती. सपना ही दिसायला फार सुंदर होती, त्यामुळे त्यातला एक अधिकारी सपनाकडे शारीरिक संबंधाची मागणी करतो. तो सपनाच्या जवळ येतो आणि म्हणतो, हे बघ सपना, तू दिसायला सुंदर आहे आणि त्यामुळे तू वेळ वाया न घा नको घालू, तुझं काम मी करून देऊ शकतो. सपनाला तर समजतच नसतं नेमकं अधिकाऱ्याला काय बोलायचं आहे.
ते विचारतात, तुम्हाला काय बोल म्हणायचं आहे ते स्पष्ट सांगा. अधिकारी सांगतो, हे बघ सपना, तू जर माझी इच्छा पूर्ण केली, माझ्यासोबत एक रात्र राहिली तर तुझं काम मी करून देईल. सपना काही बोलत नाही. ती घरी येते. घरी आल्यानंतर ती घरी बघते तर खाण्यासाठी देखील काहीच नव्हतं. त्यानंतर ती ठरवते की आपण अधिकाऱ्यांनी आट घातलेली आहे ती आट पूर्ण करायची. त्यानंतर सपना अधिकाऱ्याला होकार देते. अधिकारी एक रूम बुक करतो आणि तिला तिथे बोलवून तिच्यासोबत शारीरिक संबंध करतो. त्यानंतर अधिकारी सपनासोबत खूप वेळे संबंध बनवतो. सपनाला खूप विचित्र वाटतं वाटत होतं. त्यानंतर अधिकारी तिचं डोलचे कागदपत्र पूर्ण करून चालू करतो. त्यानंतर सपनाला पैसे चालू होतात. अशाच गावामध्ये कुपनाचं काम सपनाचं करायचं होतं. तिथं पण कुपन चालू करण्यासाठी तिची तीच मागणी केली जाते. सपना पण या गोष्टीसाठी होकार देते. तिथे पण ती संबंध बनवते. तिला खूप विचित्र वाटत असे. जवळजवळ शंभर लोकांसोबत सपना संबंध बनवते. सपना जेव्हा आजारी पडते तेव्हा अचानक ती दवाखान्यामध्ये जाते. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर तिथं समजतं की सपनाला एच आय व्ही आहे. ही बातमी संपूर्ण गावामध्ये पसरते. त्यामुळे अधिकारी त्यां ज्यांनी ज्यांनी सपनासोबत संबंध बनवले होते ते सर्वजण आपली एच आय व्ही टेस्ट करतात, तर सर्वांची टेस्ट पॉझिटिव्ह येते. सपनाच्या मनामध्ये खूप राग असतो, कारण जेव्हा तिचा नवरा वारला होता लोकांनी तिचा फायदा घेतला आणि याच लोकांमुळे सपनाचं आयुष्य बर्बाद झालं होतं. सपनाने ठरवलं होतं की काही करून या लोकांना सोडायचं नाही. त्यानंतर सपना कोणी पण येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीसोबत संबंध बनवते. सपना एक धंद्यावाली बनते. सपनाच्या परिस्थितीमुळे तिचा आयुष्याला एक वेगळं वळण पडलं होतं. तर मित्र हो, यामध्ये सपना विधवा असताना तिच्यासोबत जी तिला अडचण होती त्या अडचणीमुळे तिच्यासोबत खूप विचित्र प्रकार घडला. तर या घटनेबद्दल किंवा या कथेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.